चोरीचे प्रमाण इतके वाढले की चोर पोलिसांना खुलेआम चॅलेंज देताना दिसत आहेत. पोलीस पेट्रोलिंग तर सुरूच आहे, पण चोरटे अतिहुशार पोलिसांच्या दिशाभूल करून चोरीच्या घटना घडवून आणत आहेत. paratwada Amravati मार्गावरील नारायणपूर रोडवर स्थित दोन घरांना 9 ऑगस्टच्या रात्री चोरट्यांनी लक्ष्य करीत सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रकमेवर हातसाफ केला. डॉग स्क्वॉड तर आला, परंतु पावसामुळे पोलीस डॉग काही अंतरावरच जाऊन थांबला. घटनास्थळी paratwada पोलिसांसह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस, डीबी स्क्वॉड पोलिसांनी संपूर्ण परिसराची पाहणी केली. सीसीटीव्ही फुटेज तपासल्या गेले, परंतु चोरटे काही दिसून आले नाही. याशिवाय फिंगरप्रिंट एक्सपर्टनी चोरट्यांच्या हातांचे निशाण घेतले. प्रशांत रमेश येवले यांच्या पत्नी फिर्यादी अश्विनी येवले यांनी paratwada police station येथे तक्रार दाखल केली. तर फिलिप मोहोळ यांची मुलगी फिर्यादी एंजेल मोहोळ यांनी सुद्धा रिपोर्ट दिला आहे. मिळालेल्या माहितीनुसार येवले यांची 20 ग्रॅमचे मंगळसूत्र, 5 ग्रॅमचे सोन्याचे कानातले, 70,000 रुपये कॅश, तर मोहोळ यांचे 30 ग्रॅम सोने, 8,000 कॅश इत्यादी मालावर चोरट्यांनी हातसाफ केला आहे. पुढील तपास paratwada police करीत आहे.